काय बोलतोय तू?
हाँ?
काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जरूर बताने के लिए.
क्यों? क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार.
मैं
तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं.
क्यों नाही आता? तो शिक फिर.
हाँ?
तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
क्यों, जरूरी थोड़ी है?
क्यों जरुरी मतलब? जरुरी मतलब?
मैं जो पूछ जो जो
जरुरी नाही मराठी. नाही नाही मराठी जरुरी नाही बोलायला.
उसके लिए भाई.
मराठी जरुरी नाही बोलायला.
जो- मैं मराठी क्या चल रहा है?
क्या?
मराठी को ना तुम.
क्या क्या?
मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी मराठी गेलं तेल लावायला ना. आता काय बोललास तू मला?
यार, मैं इसको मैं इसको रोका.
आता मला तू काय बोललास? नाही नाही आता आता तू मला काय बोलला?
मेरे को गाली दे रही है.
नाही नाही आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत बोलला ना?
तेल लगाने गए.
मराठी असून तुम्ही असे बोलता.
इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय?
अरे इधर आ.
कधीपासून आलाय?
इधर खडा रे.
कधीपासून? आठ दहा वर्ष तुला मराठी नाही कळत?
अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला. नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन.
किती वर्षापासून मुंबईत मला ते सांग.
नागडा करून मारीन मधी जर बोललो तर कोण?
तीन चार वर्ष झाले. त्या लोकांना मराठी शिकायचं नाही.
मराठी का तेल लगा क्या?
ते लागायला जाईल काय?
माफी माग, माफी माग, बोल.
कोणाची माफी मागतो?
बोल.
मराठी बोलता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
बोला, राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल. राजसाहेब ठाकरे, तुमची माफी मागतो.
माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी माणसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल. मराठी शिकण्याचा प्रयत्न प्रयत्न करेल.
मराठी सीखने की प्रयास करूंगा. प्रयत्न करें.
हा, आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही. परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे का? एक मिनिट.
हे बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
एक मिनिट.
बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
हो, ऐका, काय पोस्टवर आहे तुम्ही? सुपरवायझर. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी भाषा ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
तू कधीपासून आहे कामाला इथे?
ब्रीफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला, त्याच्याशी शिस्तीत बोला. नाही येते दुसऱ्याला पाठवा. याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट, तो जे बोललो ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही. आप- जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही. आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
तुझं काय बोलायचं?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो.
त्यांना ते पेपर दिले पाहिजे तुला.
आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही?
मार खा.
हा, तुमची जबाबदारी नाही? हा, जर तो या या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला आम्ही मोजत नाही, अपमान नाही आपला?
इसको तेल लगाने क्या मतलब? कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को कपड़ा निकाल के, समझा क्या?
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला
बरं, तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय, एवढा कॉन्फिडन्स येतोय यांचा.
इसका यहाँ पे यहाँ पे पूरा क्लियर है, बराबर? यहाँ पे क्लियर है, यहाँ पे एंट्री क्लियर है.
बस, तुला मराठी येत नाही, ठीक आहे, तू आता आलेला आहे, तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
कभी आप इसके अंदर तोड़ा ना. एक मिनिट, यहाँ पे एंट्री क्लियर है ना? एक मिनिट, मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या काय चरबी आणि काय एवढे किडे की तिकडे थांबवायचं काय केले?
आणि आल्यावर पण विचारतोय हा.
एक मिनिट, काय केले? तेरे से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला बराबर मेन गेट पे, तो वहां पे काय केले? पूजा गया, फुगली निकली, फुगली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रोच?
खाली चेक करो, जान ना.
नाव सांगतोय त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनीचा लेटर हेड वरती ते पण
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं. हे तुझ्या गांडीत घाल. उद्या मी येतोय. तुमचा जो मेन आहे, कुठे तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? बघितलं माहिती घाटकोपरला कुठे? हा, येतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहित नाही. त्याला घेऊन येतो उद्या तिकडं अकरा वाजता घेऊन ये. मला हा तिकडे पाहिजे. त्याला आम्ही जाऊ भागणे तर काम आहे ना, बडे लोक दंडा मारतो सब समजेल.
आणि सगळ्या सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिला.
हा, या गोष्टी या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना, म्हणून त्याला टेचलाय.
मराठी भेटत नाहीत का इथे?
परत कोणी बोलला नाही पाहिजे. तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती. चला रे.
L N T मध्ये आहोत ना आपण?